तर मंडळी नमस्कार, आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. तर मी आलेलो आहे सुयोग आर्ट्स रामनगर गली नंबर चार ichalkaranji येथे. तर दम तर तुम्ही बघू शकता आपल्या मागं लहान अशा गणेश मूर्ती आहेत घरगुती आणि मोठमोठ्या ज्या मंडळाच्या गणपती आहेत त्या तिकडच्या पलीकडच्या साईडला त्यांचं अजून कलर काम चालू आहे. तर येथील संपूर्ण अजून कलर काम बाकी आहे, ते काही दिवसात पूर्ण होईल. त्यानंतर अजून एक आपण त्याचाही व्हिडिओ करूयात. तोपर्यंत हा एक व्हिडिओ आपण यूट्यूब चॅनलला आपल्या टाकत आहोत.
हे की काय हे मूर्त्या किती
जर कुणाला गणेश मूर्ती हवी असेल तर तुम्ही श्रीरामनगर गल्ली नंबर चार तारदाळ ichalkaranji या ठिकाणी येऊन गणेश मूर्ती तुम्ही येथे पाहू शकता.
ह्या ह्या मूर्ती
तर इकडच्या काही गणेश मूर्ती आपण आहेत त्या पाहूया.
आणलास का काय? जे के नगर हनुमानची
तुझं नाव सांग.
माझे नाव माझे नाव प्रणव
सांग, बोल बिनधास्त बोला सर.
प्रणव प्रवीण कुंभार.
हां,
सुयोग आर्ट्स इथे गणपती आहेत.
आपल्या एरियाचं नाव सांगितलं.
श्रीरामनगर गल्ली नंबर चार येथे गणपती
येथे गणेश मूर्ती आपल्याकडे मिळतील. हां
येथे गणेश मूर्ती आपल्याकडे मिळतील.
हां, आणि आपल्याकडे कुठल्या कुठल्या आहेत घरगुती मूर्ती आणि
योग घरगुती मूर्ती व मंडळाचे योग्य दरात मिळ मिळतील.
आणि तुमच्या इथलं ह्याचं आर्ट्सचं नाव सांग.
सुयोग आर्ट्स.
अनु काय खरं नव्हता आज.
अजून तिकडचं आपलं काय ह्याचं कलर करायचं
बघून आलो आम्ही,
आ
नाही.
बघून आलो.
तुला रासायनिक हुडकायची पाळी आली असती. काय पाय पाय दुखायला बाबा.
प्रवीण दा, तुम्ही काय सांगणार आहे काय?
मी काय नाही अवघड.
<laughs> बोला की.
हा, हे झालंय मूर्ती.
हम्म.
लय गर्दी होती का नाही?
लय बाबा गर्दी, काय मरणाची गर्दी.
बघून आम्ही आलो
हा पप्पान तू आलतास?
पण झालं, हे पण झालं,
हा हा.
सगळी.
हे पण झालं, हे पण झालं.
पुरगी माझी चांगली असती तर आल्याशिवाय आली नसती. खरं गा चिंगुरा चिंगुरा झाला असता.
होय, लय गर्दी. मांडव भरलेला होता.
आम्ही गेलो तेव्हा त्या कळशी आलत्या. मला तीनदा या मावशी कळशी आली. ते त्यातलं सगळेजण खावा झाला ते नेलं असंच. एक एक चमचा खायची खीर ते नाही चांगली मस्तच.
काय मग मला न्यायत नव्हतं वय.
होय भारी होती खीर पण खरं गावला नसतास, उद्याच गावला असतास.
<laughs>
काय दिसणार असला मग.
भात आणि वांग त्याने एक एक दोन फोड्या आहेत नुसते.
तर येथील सुयोग आर्ट्स येथील प्रवीण दादा यांच्या येथे आई आहेत, त्यांच्याकडून आपण थोडक्यात माहिती पाहूयात. तर तुमचा येथील किती वर्षाचा हा कारभार चालू आहे गणपती बनवण्याचा, एवढंच सांगा.
दहा वर्ष झालं चालू आहे.
हां, तर ही संपूर्ण देखभाल कोण करतं?
माझा मुलगा प्रवीण.
हां, तर येथील तुमचा थोडक्यात नुसता ॲड्रेस सांगू शकता का?
सांग.
हां, आपला इथला ॲड्रेस सांगा नुसता. गल्ली नंबर चार.
हा, गल्ली नंबर चार, श्रीराम नगर, तारदाळ.
हां, तर येथील हा ॲड्रेस आहे. तर तुम्ही इथे येऊन संपूर्ण गणेश मूर्ती पाहू शकता आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये येथील संपूर्ण ॲड्रेस आणि इथला नंबरही देईल, तर तुम्ही येथील समोरासमोर गणेश मूर्ती येऊन बघू शकता. बस एवढंच बोलला, भरपूर झालं.
बास तेवढंच.
तूच माझा पाठी राखा.
या माशावरती पण भारी आहे ती.
ये बारक्या इकडे.
इकडे.
काय?
ते प्लास्टिकमध्ये असल्यामुळे जरा असं दिसत नाही.
हम्म.
तिथनं काढून, तिथनं जाऊन काढ की हळूच.
काढू का?
हा.
मूर्ती व्यवस्थित ठेवलेलं असते.
नाही, आता संघ संघ या पण व्हिडिओमधनं होऊन जात आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता, ही आहे येथील गणेश मूर्ती, सुंदर अशी कलाकृती सादर करण्यात आलेली आहे.
ती एक का
हम्म, ती मधली एक घ्यायला पाहिजे.
आहेत आहेत, ती व्हिडिओ करायला. हा हा हा.
घेतलास?
हम्म.
झूम करून घे त्याला.
हाय, थोडा आपण आता संध्याकाळचं करलोय, त्यामुळे क्लॅरिटी थोडी कमी यायला लागली रे. ओके.
हे सगळं काय?
कलर केल्यावर एकदा घेताय.
हा.
आता हे पूर्ण इचलकरंजीत तुमचं व्हायरल होत आहे.
हा वाय.
तर इथे काही गणेश मूर्ती आहेत, त्यांचं अजून कलर काम झालेलं नाही, तर हेही काम लवकरच पूर्ण होईल आणि येथील हा कलर काम झालेला आणखीन एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच येणार आहे. तोपर्यंत तुम्ही आत्ताच चॅनलला आपल्या लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत बघत राहा हा व्हिडिओ आणि येणारा नवीन व्हिडिओचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलवरील साईटला बेल आयकॉन असणाऱ्या लिंकवर आत्ताच क्लिक करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी हा व्हिडिओ पहिला पहा. ए भाई, तू काय करलाय तिथं बसलाय?
बसलोय.
काय करलायस नेमकं?
काय काय नाही.
काय नाही मग काय कलर वगैरे करणार प्लॅन चालू आहे का तुझा? हे बघा, हे काय लाजा लागलाय भावा. युट्यूबला टाकणार आहे रे. ये इकडे समोर.
नको.
होय, का पळून चाललायस? ये की. हे बघा ते काय आता लाजा लागलाय काय माहिती ते. ये इकडे.
ए चले काय?
तर मंडळी, परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत इथेच थांबूयात. चला तर मग बाय, धन्यवाद. आणि तुम्ही इथे येऊन नक्कीच भेट देऊ शकता आणि ह्या सुंदर अशा गणेश मूर्ती कलर केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की कशा सुंदर अशा दिसतील. तर लवकरात लवकर येऊन येथील गणेश मूर्ती तुम्ही बुकिंग करा. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत इथेच थांबूया. धन्यवाद, बाय.